Jalgaon येथील शिवतीर्थ मैदानावर दिनांक 10 ते दिनांक 12 फेब्रुवारी 2025 दरम्यान पत्रकार प्रीमियर लीगचे आयोजन पत्रकार बांधवांतर्फे करण्यात आले आहे. ही स्पर्धा 3 दिवस चालणार आहे. प्रत्येक तालुक्यात एक संघ यामध्ये सहभागी झाला आहे. प्रत्येक तालुक्यातून 13 खेळाडूंचा सहभाग असणार आहे. प्रत्येक सामना 8 षटकांचा असून टेनिस बॉलवर हा खेळ खेळवला जात आहे. प्रत्येक तालुक्याचा संघ हा त्या तालुक्याच्या नावाने त्यांना आयोजकांकडून जर्सी देण्यात येत आहे, अशी माहिती पत्रकार चेतन वाणी, वाल्मिक जोशी, किशोर पाटील, जकी अहमद, वसीम खान, सचिन गोसावी यांनी दिली. तर आज दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजता पाचोरा येथील पत्रकारांचा संघ विरुद्ध रावेर येथील पत्रकार संघ हा सामना खेळवला गेला. अतिशय मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात हा खेळ खेळवला गेला असून यामध्ये रावेरचा संघ विजयी ठरला आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.